आज आमच्यासोबत वसईच्या आमदार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित हे आहेत. गेल्या 2-3 दिवसापासून वसईमध्ये स्नेहा मॅडमचे अलग अलग व्हिडिओ फिरत आहेत. त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या वसईच्या समस्या जोरदारपणे मांडलेल्या आहेत. आता आपल्यासोबत असल्यामुळे त्यांनी कोणते कोणते प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे वसईचं कोणतं काम होणार आहे ह्याविषयी मॅडमशी बोलूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, ह्या अधिवेशनामध्ये वसईमध्ये फक्त आम्ही व्हिडिओ बघतो ते ॲडव्होकेट स्नेहा दुबे मॅडमचाच. तुम्ही ह्याविषयी कोणते कोणते प्रश्न उपस्थित केले आणि त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
दिलीपजी, मला अतिशय आनंद होतोय तुमच्याशी बोलताना आज, कारण 35 वर्षामध्ये वसईतल्या लोकांनी त्यांच्या आमदारांना कधी बोलताना पाहिलंच नव्हतं. अशा प्रतिक्रिया मला येतात, त्या प्रतिक्रिया मी तुम्हाला सांगते. तर लोकांना कळतंय की आमदाराचं खरं काम काय आहे. आमदाराचं खरं काम विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न मांडणं आहे. जी विधेयकं तिथे मांडली जातात, जे कायदे बनतात, विधानसभेला कायदे मंडळ म्हटलं जातं, त्या कायदे मंडळाचे आम्ही सदस्य आहोत आमदार म्हणून. तर कायदे करताना तिथे चर्चेमध्ये सहभागी होणं, त्या कायदे बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणं हे खरं आमदाराचं काम आहे. आणि मला अतिशय आनंद होतोय की मी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी आहे. आणि अनेक आयुध ही आपल्या, आयुध म्हणजे शस्त्र, विधानसभेमध्ये प्रश्न मांडण्याची आपल्या हातामध्ये असतात आमदारांच्या. आणि मी जे जितकी आयुध वापरता येतील तितकी जास्तीत जास्त आयुध वापरून वसईतले प्रलंबित प्रश्न कसे मांडायचे शासनापुढे ह्याचा प्रयत्न करते. गेल्या तारांकित प्रश्न जे असतात ते 2 महिन्या अगोदरच ऑनलाईन सबमिट करायचे असतात. वसई, विरार आणि पालघर जिल्ह्यामधले एकूण 81 प्रश्न आपण तारांकित प्रश्न म्हणून आपण ऑनलाईन सबमिट केले होते आणि त्याची बॅलेट निघतात आणि त्या बॅलेटमध्ये दर दिवशी 30 ते 40 प्रश्न हे पटलावर येत असतात. त्यातले 6-7 प्रश्न चर्चेला येत असतात. तर त्यापैकी आतापर्यंत 80 प्रश्नांपैकी आतापर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास 15 ते 17 प्रश्न आपले पटलावर आलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला शासनाकडनं मिळालेली आहेत. शिवाय 2 प्रश्न आपले तारांकित प्रश्न चर्चेला आले. त्यातला पहिला महत्वाचा जो प्रश्न चर्चेला आला तो म्हणजे धूप प्रतिबंधक बंधाऱ्यांबाबत. 30 कोटी रुपये हे धूप बंधाऱ्यांसाठी मंजूर आहे, 2022 पासून मंजूर आहेत, पण अजूनपर्यंत त्याचं काम सुरू झालेलं नाहीये. तर तो प्रश्न आपण मांडला की हे 30 कोटीचं जे कामं आहेत, रखडलेली कामं आहेत, ती कधीपर्यंत पासून सुरू होतील आणि त्यांचं लेखी उत्तर आपल्याला आलेलं आहे. शिवाय मंत्री महोदयांनी स्वतः मला, सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी स्वतः मला सांगितलं की ती लवकरात लवकर आपण त्याचा पाठपुरावा करून ती लवकरात लवकर आपण कामं सुरू करणार आहोत. तसंच आपण दुसरा प्रश्न जो तारांकित प्रश्नांच्या माध्यमातून मांडला तो म्हणजे कांदळवन कत्तलांच्या संदर्भात. आपलं किनारपट्टीचा पूर्ण परिसर आहे, हायवेला खाडीपट्टा आहे, तिथे कांदळवनांची कत्तल होत आहेत आणि तिथे जो मुंबईहून राडारोडा येतो त्याचा बेकायदेशीर भराव तिथे होतोय, खाड्या बुजवल्या जात आहेत. एका ठिकाणी आपल्याला खाड्या रुंदीकरण करण्यासाठी मँग्रोव्ह कांदळवनं कापण्याची परवानगी महानगरपालिका देत नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र इलिगलपणे, बेकायदेशीरपणे कांदळवनांची कत्तल होत आहे. तर हा मुद्दा आपण मांडला तिथे, खूप प्रभावीपणे मांडला आणि त्याचं उत्तरही आपल्याला चांगलं मिळालेलं आहे. त्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे, तोही मुद्दा आपण मांडला. आणि या संदर्भातली एक सगळ्याच विभागांची, वन विभाग, पोलीस, महसूल विभाग आणि पर्यावरण विभाग ह्या सगळ्यांची संयुक्त एक मीटिंग बोलवावी असं पत्र सन्माननीय महसूल मंत्री श्री बावनकुळेजी यांच्याकडे दिलेलं आहे. ते सुद्धा या महिन्याभरामध्ये ती बैठक लागेल. त्यानंतर लक्षवेधी हे खूप स्ट्रॉंग महत्वाचं असं आयुध असतं. तर लक्षवेधीच्या माध्यमातून महावितरणाच्या संदर्भात महावितरणाच्या ज्या ज्या लाईटच्या समस्या आपल्या वसई विरारकर, नालासोपारा, नायगावमध्ये आपण भोगतो ते त्या लक्षवेधीमधनं आपण मांडलं. पाण्याचा जो प्रश्न विजेमुळे आज आपल्याला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की लाईट जाते त्याच्यामुळे पाण्याचे कनेक्शन्स, पाणी पण आपल्याला मिळत नाही, तो प्रश्न मांडला, त्याचं सुद्धा समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे. आणि आजच मला कळलेलं आहे की सोमवारी ज्या राज्यमंत्री आहे, ज्यांच्याकडे ऊर्जा विभाग आहे, सन्माननीय मेघनाताई बोर्डेकर, तर ह्यांनी सोमवारी कोकणातल्या सर्व आमदारांची मीटिंग लावलेली आहे आणि ह्याच विजेच्या प्रश्नांसंदर्भात, तर त्यावेळी सुद्धा त्या मीटिंगमध्ये आपण हे प्रश्न उपस्थित करू शकतो. त्यानंतर निलेश राणे, सन्माननीय निलेश राणेजी यांनी सुद्धा कोकणामधल्या महावितरणासंदर्भात लक्षवेधी लावली होती, त्यांच्या लक्षवेधीमध्ये सुद्धा आपण सहभाग घेतला आणि आपण प्रश्न मांडले. त्यानंतर CCOCचा जो प्रश्न आहे तो लक्षवेधीच्या माध्यमातून सन्माननीय नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईकजी यांनी आणि मी दोघांनीही आम्ही CCOCच्या बाबतीत आणि पाण्याच्या समस्येबाबतीत आम्ही प्रश्न मांडला. त्यानंतर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन एक आयुध असतं की ज्या घटना ह्या घडत असतात, महत्वाच्या घटना, त्या संदर्भात आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून सभागृहामध्ये माहिती मागू शकतो. तर अशा दोन घटना आपण सभागृहामध्ये मांडल्या, ज्यामध्ये एक वर्धामधल्या एका आदिवासी मुलीने आत्महत्या केली होती, तर त्या संदर्भाने आश्रमशाळा वाढवण्यात याव्यात, वसतिगृह आदिवासींची वाढवण्यात यावी ही मागणी आपण केली. दुसरा मुद्दा आपण उपस्थित केला की बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये 15 छोट्या छोट्या 8 ते 12 वर्षाच्या आदिवासी मुलांची विक्री केली गेली होती, त्यांच्या आई वडिलांना वेठबिगारीमध्ये ठेवलं होतं कोळसा भट्टीमध्ये. आज तो प्रश्न आपण मांडल्यानंतर दिलीपजी की मला खूप समाधान वाटते की तिथली संपूर्ण यंत्रणा जिल्हाधिकाऱ्यांपासून SP पासून सगळे कामाला लागले आणि मालकांकडे ओलीस ठेवलेली 3 ते 4 वर्षाची 10 मुलं आपण सोडवण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. तर त्यामुळे आपण फक्त विधानसभेची मी सदस्य आहे, ती फक्त वसईचं प्रतिनिधित्व करत नाहीये, मी महाराष्ट्र विधानसभेची सदस्य आहे आणि जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये अन्याय होईल तो तो मांडण्याचा अधिकार मला आहे आणि त्या कामासाठीच आम्हाला विधानसभेत पाठवलंय. तर मला बरं वाटतंय की मला सगळ्या महाराष्ट्रामधले प्रश्न उपस्थित करण्याची संधी मिळतेय. दोन विधेयकांवरती मी चर्चेमध्ये सहभाग घेतला. मी तुम्हाला जसं म्हटलं की आमदाराचं काम आहे कायदे बनवणं आमदारांचं, तर जेव्हा कायद्यांमध्ये सुधारणा होत असताना कायदे जेव्हा बनत होते, झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियमामध्ये सुधारणा करण्याचा एक कायदा आला, त्यामध्ये सुद्धा आपण SRA ची मागणी केली की जी 2011 पर्यंतचीच मुदत आहे ती 2020 पर्यंत करावी, कारण की इथे जर आपण बघितलं या पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात 2005 ते 2020 मध्ये सगळ्यात जास्त अनधिकृत बांधकामं म्हणा किंवा झोपडपट्ट्या ह्या झालेल्या आहेत, तर त्यांचा जर विकास करायचा आहे तर ती मुदत वाढवणं गरजेचं आहे. तर ती मागणी मी त्या चर्चेदरम्यान केली. दुसरा जो कायदा येत होता तो संघटित गुन्हेगारीचा जो कायदा आहे त्यामध्ये थोडा बदल ॲडिशन करून त्यामध्ये अंमली पदार्थांचाही समावेश करण्यात आला. म्हणजे आता ड्रग्ज तस्करी करणाऱ्यांविरोधामध्ये संघटित गुन्हेगारीचा मोकाकाचा कायदा हा लागू लावला जाणार. तर त्या चर्चेमध्ये सुद्धा मी आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मी सहभाग घेतला आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या वसईमधले प्रश्न, जो ड्रग्जचा इतका ज्वलंत प्रश्न आहे तो मांडण्याची मला संधी मिळाली. आता आणखीन पुढे एक आठवडा आता अधिवेशनासाठी कालावधी आहे, तर आता बघूया आणखीन किती संधी आपल्याला मिळते. जी जी संधी मिळेल ती संधी घेऊन मी वसईतले जास्तीत जास्त प्रलंबित प्रश्न मांडण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे.
तर आपण ऐकलं आहे की मॅडमनी वसईचे जे जे जुने प्रश्न प्रलंबित आहेत त्यावरती जेवढा टाइम मिळेल त्या टायमात त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता पुढे देखील अजून अधिवेशन चालूच आहे, पुढील देखील प्रश्न आपल्याला माहीत पडतील. Vasai Live Newsसाठी Dilip Dabre, Abdul Kalam, नमस्कार.